मार्गशीर्ष महिन्यातील आजचा तिसरा गुरुवार. या निमित्तानं आज आपण करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसरातील औदुंबर वृक्षाच्या सान्निध्यात असलेल्या दत्त मंदिरात जाणार आहोत. दत्तात्रयांचं हे मूळ भिक्षास्थान मानलं जातं, तर मिरजकर तिकटी परिसरातील एकमुखी दत्त मंदिराची वेगळीच महती आहे. आजच्या मार्गशीर्ष गुरुवार निमित्त Kolhapur आतील या दोन दत्त मंदिरांची महती आणि माहिती जाणून घेऊया B न्यूजच्या विशेष वृत्तातून. नवनाथांपैकी श्री वटसिद्ध नागनाथ आणि गोरक्षनाथांची भिक्षा श्री दत्तप्रभूंनी स्वीकारली ते हेच स्थान. करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर परिसरात औदुंबर वृक्षाच्या शेजारी दत्तगुरूंचं हे मूळ भिक्षास्थान आहे. मध्यानकाली श्री दत्तप्रभू करवीर क्षेत्री भिक्षा स्वीकारतात अशी आख्यायिका आहे. अंबाबाई मंदिर आवारातील हे दत्त मंदिर पुरातन असून श्री दत्तगुरू भिक्षेसाठी इथं प्रकट झाले म्हणून इथं त्यांच्या पादुकांची प्रतिष्ठापना करण्यात आली. श्री सिद्ध चरित्रामध्ये 9व्या अध्यायात श्री दत्तगुरू आणि गोरक्षनाथ यांच्या भेटीचा उल्लेख आहे. श्री दत्तात्रेयांनी गोरक्षनाथाच्या झोळीतून प्रसाद ग्रहण केला अशी परंपरा असलेलं अंबाबाई मंदिर परिसरातील दक्षिणाभिमुख दत्त मंदिर रोजच भाविकांच्या गर्दीनं फुललेलं असतं. या मंदिराचं संपूर्ण व्यवस्थापन दसनाम नाथ परंपरेतील महंत अभिजित पुरी आणि कुटुंबीय करतायत. दुसरीकडं Kolhapur आतील मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिराशेजारी एकमुखी दत्त देवस्थान आहे. त्याला एकमुखी दत्त आखाडा सेवाभावी संस्था म्हणूनही ओळखलं जातं. या मंदिरातील एकमुखी दत्ताची मूर्ती 18व्या शतकातील आहे. या मूर्तीची पूजा गाणगापूरच्या नृसिंह सरस्वती महाराजांनी केली आहे, तर परमपूज्य मौनी महाराज यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. 1880मध्ये पांडुरंग गोविंद भोसले आणि 1997-98मध्ये अमोल जाधव यांनी पुन्हा एकदा या मंदिराचा जीर्णोद्धार केला. दत्तात्रेयांची मूर्ती महादेवाच्या लिंगाप्रमाणे एका शिळेतून साकारण्यात आली असून ती 5 फूट उंचीची आहे. मूर्तीचं तोंड पूर्वेकडं आणि उजव्या बाजूला एका हातात जपमाळ, दुसऱ्या हातात कमंडलू आणि तिसऱ्या हातात डमरू आहे. डाव्या बाजूला पहिल्या हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात शंख आणि तिसऱ्या हातात योगदंड आहे. मूर्तीच्या मस्तकावर शिवपिंडी आहे. 15 डिसेंबर 2014ला या मंदिरात खुदाई करताना 700 वर्षांपूर्वीचं जुनं यज्ञकुंड सापडलं. जसजशी खुदाई करेल तसतशी त्यातून उष्णता वाढत होती, त्यामुळे या ठिकाणी यज्ञकुंड असल्याचं समोर आलं. तेव्हापासून या यज्ञकुंडात अखंड धुनी प्रज्वलित ठेवली जाते. सध्या या मंदिराचं व्यवस्थापन आणि पूजा श्रीपूजक संतोष गिरी गोसावी करतायत. दत्त जयंती, कृष्ण जन्माष्टमीला या ठिकाणी मोठा उत्सव भरतो, तर मार्गशीर्ष महिन्यात दर्शनासाठी भाविकांची नेहमीच गर्दी असते. दरम्यान मार्च 2025मध्ये सिने अभिनेते आणि माजी खासदार गोविंदा यांच्या वतीनं दत्तात्रेयांच्या मूर्तीला चांदीची प्रभावळ आणि सोन्याचा मुकुट दिला जाणार आहे.